बऱ्याच जणांचा विश्वास असतो आणि बऱ्याच जणांचा विश्वास नसतो. काही लोक या गोष्टी मानतात तर काही जण ह्याचा अगदी निषेध करतात किंवा ह्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत असं ते अगदी ठामपणे म्हणतात. पण यावर आपण थोडंसं बोलूया. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Mi amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. डार्क एनर्जी, negative energy, नजर किंवा ब्लॅक मॅजिक किंवा बघा दृष्ट प्रेतात्मा, आत्मा ह्यांचा त्रास होणं किंवा बाहेर वासा किंवा ह्या सगळ्या गोष्टी बरीच लोकं मानतात आणि बरीच लोकं ह्या गोष्टी मानत नाहीत. जो तो आपल्या अनुभवावरून ह्या गोष्टी मानत असतो. पण मला विचाराल तर मी एक सायन्स स्टुडंट आहे. सायन्समध्ये माझं शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तरीसुद्धा या गोष्टींकडं बघण्याचा दृष्टिकोन माझा पॉझिटिव्ह आहे, कारण बरेचसे अनुभव हे माझ्या डोळ्यादेखत मी पाहिलेले आहेत. आपण म्हणतो की सहज एखादं हसतं खेळतं मूल असतं किंवा एखादं सुखी जोडपं असतं, पण अचानक त्या जोडप्यांमध्ये भांडणं लागायला सुरुवात होते किंवा हसतं खेळतं जे लहान मूल असतं ते अचानक किरकिरं होतं, खूप रडतं, जेवत नाही आणि अचानकपणे आजारी पडतं. तर ह्या पाठीमागं काय कारण असतं? किंवा एखादी व्यक्ती एकदम फिट असेल, ठाम व्यवस्थित असेल, अगदी निरोगी असेल आणि अचानक काही दिवसांनी ती व्यक्ती आजारी पडायला लागते, चिडचिड करायला लागते, वेड्यासारखं वागायला लागते, अगदी शांत बडबड करणारी व्यक्ती ही शांत होते, अगदी तिचा जो स्वभाव असतो तो पूर्ण बदलतो. तर ह्या सगळ्या गोष्टींमागं काय कारणं आहेत, कशामुळे ह्या गोष्टी होतात ते आपण थोडक्यात पाहूयात. ज्यांचा विश्वास असेल त्या लोकांना कधी ना कधी ह्या गोष्टीचा अनुभव हा आलेला असेल किंवा त्यांनी आपल्या डोळ्यादेखत काही उदाहरणंही पाहिलेले असतात आणि म्हणूनच आपण त्या गोष्टींवर विश्वास ठेवतो. हे बघा, जगामध्ये जशा चांगल्या गोष्टी आहेत तशा वाईटसुद्धा गोष्टी आहेत. जशी चांगली माणसं असतात तशी वाईटसुद्धा माणसं असतात. ज्या पद्धतीनं जगामध्ये देव आहेत त्या पद्धतीनं दानवसुद्धा असणारच. या अखंड ब्रह्मांडात, युनिवर्समध्ये बघा, प्रत्येक गोष्ट ही अगदी अनंत कालापासून चालत आलेली आहे आणि अनंत कालापर्यंत पुढील येणाऱ्या काही वर्षांपर्यंत, लाखो सालांपर्यंत चालत राहणार आहेत. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जीचं एक ऑरा असतो. बघा, एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण भेटतो तेव्हा तिच्याकडून आपल्याला अगदी पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात. जर का तिच्याशी बोललं तर एकदम आपल्याला सकारात्मक वाटतं, अगदी छान वाटतं, फ्रेश वाटतं, तिच्याशी बोलून मन हलकं झाल्यासारखं वाटतं. अशी एखादी व्यक्ती असते, कारण तिचा ऑरा, जे वलय असतं प्रत्येक व्यक्तीच्या भोवती, आपलं शरीराभोवती एक वलय असतं, एक ऑरा असतो जो की आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण एक एनर्जीचं शील्ड असतं. तर काही व्यक्तींना भेटल्यानंतर आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं, पण अशा काही मोजक्या व्यक्ती असतात की त्या व्यक्तींना अगदी पाहिलं तरी किंवा त्यांच्याशी आपण भेटलो तरीसुद्धा कुठंतरी बेचैनी वाटते, निगेटिव्ह वाटतं, अंतःकरण जड वाटतं, काहीतरी भास झाल्यासारखं वाटतं किंवा अगदी हृदयावर दगड ठेवून काहीतरी आपल्यावर बोज आहे असं वाटतं किंवा चांगलं वाटत नाही आपल्याला त्या व्यक्तीला भेटून आल्यानंतर त्रास होतो, तर त्या व्यक्तीचा ऑरा हा निगेटिव्ह असू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहीत आहे का, कुठल्याही चौकामध्ये कधीही तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा अगदी दिवसभरात रात्री कधीही एखाद्या चौकात एखादे तीन रस्ता जिथं मिळतो, म्हणजे तीन रस्त्याचा जिथं चार रस्ते मिळतात तिथं चौक आणि तीन रस्ता मिळतो त्या जागी कधीही आपण कोणाशीही भेटल्यानंतर एखाद्याला समजा आपण रस्त्यानं चाललो असेल आणि असा एखादा चौक, अशी एखादी जागा, रस्ता सुनसान किंवा खराब जागा असेल तर आपण सहज म्हणतो की चला येतो किंवा चला किंवा चला हा शब्द बहुतेक जणांच्या तोंडामध्ये असतो. आपण निघूया का असं विचारण्याच्या ऐवजी चला म्हणतो, तर ते अत्यंत साफ चुकीचं आहे. कधीही बाहेर रस्त्यावर चला हा शब्द आपण उच्चारणं हे बंद केलं पाहिजे. बघा, काही अतृप्त शक्ती असतात, अतृप्त आत्मे असतात, काही negative energy असते, तर त्यांना असं संबोधल्यासारखं वाटतं की त्यांना वाटतं की ही व्यक्ती आपल्याला चला म्हणते, त्यामुळं त्या व्यक्ती ती तो जो एनर्जी, negative energy, जे ज्या काही त्या negative energy काही खराब गोष्टी असतील ते तुमच्या पाठीमागं तुमच्या घरापर्यंत येतात आणि त्यानंतर तुमच्या घराला आणि तुम्हाला त्रास व्हायला चालू होते. तर काय होतं की कामामध्ये लक्ष लागत नाही. एखादी बाधा झाल्यानंतर एखादी व्यक्ती, निरोगी व्यक्ती सतत आजारी पडते, काही ना काही कारण काढून चिडचिड करते किंवा अगदी विक्षिप्त वागायला लागते. तर म्हणून कुठंही बाहेर गेल्यानंतर आपल्याला चला हा शब्द इतरांना संबोधून बोलायचा नाही आहे, कारण चला तुम्ही कोणत्या व्यक्तीला म्हणताय हे तुम्हाला माहीत असतं, पण आजूबाजूची जी एनर्जी असते त्यांना वाटतं कदाचित तुम्हीच त्यांना चला म्हणून आमंत्रण देताय आणि त्यात तुमच्या पाठीमागं चालत चालत तुमच्या घरापर्यंत येऊ शकतात. त्यामुळेच बघा, अमावस्याला पौर्णिमेला आपल्या घरातली जी वयस्कर लोकं असायची ते नेहमी म्हणायची अमावस्याला पौर्णिमेला अगदी बाहेर कुठंही फिरायचं नाही आहे. अमावस्याला आणि पौर्णिमेला काय होतं माहिती आहे का, ह्या शक्तींची एनर्जी हाय असते, त्यांना त्यावेळेस अमावस्या पौर्णिमाची काही तिथी असते त्यावेळेस ह्यांची शक्ती ही एकदम लेवलला असते, एकदम हाय लेवलला असते. आणि त्यामुळं तिथं जर का आपण त्या काळामध्ये काही चुकीच्या गोष्टी केल्या, हे बघा, दृष्टशक्ती किंवा दृष्ट एनर्जी, वाईट एनर्जी स्वतःहून तुमच्या पाठीमागं कधीही येत नाहीत. आपण काही ना काही चुका करतो आणि त्या चुका केल्यामुळं त्या एनर्जी ती वाईट शक्ती, जी काही वाईट बाधा असेल, जे काही असेल ते तुमच्या पाठीमागं येतं. तर कुठल्या गोष्टी, तर पहिली तर तुम्हाला मी सांगितलं की आपण चला म्हटल्यानंतर त्यांना कदाचित वाटू शकतं की चला आपल्यासाठीच आमंत्रण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या सुनसान जागी खराब पडीक पडीक घर असेल, बऱ्याच दिवसापासून बंद असेल किंवा एखादं झाड असेल आडरानातलं किंवा रस्त्यावरचं, तिथं कधीही आपण लघुशंका करायची नाही आहे. अर्थातच आपण बाथरूमला, टॉयलेटला तिथं बसायचं नाही आहे. ह्या ज्या जागा असतात अशा, म्हणजे सगळ्याच नाही म्हणणार मी, काही काही महत्त्वाच्या जागा, काही ठराविक जागा असतात तिथं या गोष्टींचा वावर असतो, त्यांचं आधिपत्य त्या जागेवर असतं. बघा, एखादी भुताटकी म्हणा किंवा एखादी वाईट शक्ती म्हणा, एखादं घर पछाडलेलं असतं, एखादं झाड पछाडलेलं असतं किंवा एखादा चौक खराब असतो. आपण म्हणतो की ह्या चौकामध्ये कायम ॲक्सिडेंट होतात, ह्या रस्त्याला कायम ॲक्सिडेंट होतात, कारण तिथं त्या शक्तींचं आधिपत्य असतं. आणि म्हणून आपण काही ना काही चुका केल्यामुळं त्या शक्ती, त्या गोष्टी ह्या तुमच्या पाठीमागं येतात. एक तर पहिली गोष्ट सांगितली, चला म्हणणं खूप चुकीचं आहे. जर का तुम्हाला पण ती सवय असेल तर ती तात्काळ बंद करा, कारण कधी ना कधी हा अनुभव कमी जास्त प्रमाणात तुम्हाला होऊ शकतो आणि कदाचित तुमच्या लक्षातही या गोष्टी येत नसतील. कारण तुमच्या घरामध्ये जर का धार्मिक वातावरण असेल, एखादी पॉवरफुल पॉझिटिव्ह एनर्जी, जसं की आपण स्वामींचं करतो, नवनाथांचं पारायण करतो किंवा सप्तशतीचा पाठ करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, जर का तुमच्या घरामध्ये ह्या धार्मिक गोष्टी होत असतील तर ती शक्ती काही दिवसांनी तुम्हाला, म्हणजे तुमच्या घराच्या घरामध्ये जरी आली, घरापर्यंत जरी आली तर ती तुम्हाला सोडून जाते. त्यामुळे तुमच्या लक्षात येत नाही जर का तुमच्या घरामध्ये धार्मिक वातावरण असेल तर. मात्र बऱ्याच जणांच्या या गोष्टी लक्षात येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे चला म्हटणं, मी बार बार या गोष्टी रिपीट करते कारण ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत मला गरजेचं वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे लघुशंका. कुठंही बघा तुम्ही गाडीनं सुद्धा, हायवेवरून सुद्धा कुठं प्रवास करत असाल तर अजिबात तुम्ही कुठंही लघुशंकेला थांबायचं नाही आहे. कुठंही, कुठल्याही जागी, कुठल्याही रस्त्यावर, कुठल्याही झाडाजवळ आपल्याला बाथरूमला बसायचं नाही आहे. त्याच पद्धतीनं बघा, रस्त्यावर कुठलंही गोष्ट पडलेली असेल तर विनाकारण त्याला छेडायला जायचं नाही आहे. आता वस्तू पडलेली असेल म्हणजे काय बघा, रस्त्यामध्ये काही लोक जे असतात ते स्वतःची जी एनर्जी, वाईट शक्ती असतील स्वतःवर आलेले किंवा नजर असेल किंवा इतर काही असेल तर ते आपल्यावरून जाण्यासाठी उतारा करून टाकतात किंवा नजर बाधा काहीतरी असतं जे उतरून टाकतात उतारा. तो जर का एखाद्या दुसऱ्या व्यक्तीनं ओलांडला, त्याला पाय लावला तर ती जी बाधा असते ती त्या त्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाते. म्हणून बघा, रस्त्यामध्ये कुठंही लिंबू, मिरच्या, काही काळ्या बाहुल्या असतात बघा, जे काही नज म्हणजे घराला किंवा दुकानाला नजर होऊ नये म्हणून दुकानावर किंवा घरावर सुद्धा टांगतात अमावस्याच्या दिवशी. तर ह्या गोष्टी जर का रस्त्यावर पडलेल्या असतील तर आपला पाय त्याला लागणार नाही चुकून सुद्धा, ह्याची काळजी घ्यायची किंवा आपण त्या गोष्टी ओलांडायच्या नाही आहेत. जर का समजा आता तुमच्या लक्षातच आलं नाही आणि त्या गोष्टी जर का तुम तुमचा त्या गोष्टीला पाय लागला आणि समजा एखादी बाधित गोष्ट तुम्ही ओलांडली असं तुमच्या लक्षात आले तर तुम्ही काय करायचे की जेणेकरून तुम्हाला ती बाधा होणार नाही. जर का तुमच्या लक्षात आलं की आपण चुकून एखादी गोष्ट ओलांडली तर तिथंच थांबायचंय आणि त्या जागी आपल्याला तीन वेळा थुंकायचं आहे आणि असं मनातल्या मनात बोलायचं आहे की ज्याच्याकडून आलंय त्याच्याकडेच परत जायचं, ज्याच्याकडून आलंय त्याच्याकडेच परत जायला हवं, ज्याच्याकडून आलंय त्याच्याकडूनच परत जायला हवं, असं तुम्ही बोला तर ती जी व्यक् जी एनर्जी असते, व्यक्ती म्हणता येणार नाही, जी एनर्जी असते तिला तुम्ही स्वतःकडं म्हणजे तुम्ही तिला रिजेक्ट केले असं समजलं जातं आणि ती गोष्ट तुमच्याकडं येत नाही. तर इतकं सोपं आहे की तुमचा एखाद्या गोष्टीला स्पर्श झाला, एखादी हळदी कुंकू टाकलेलं असेल कुठं किंवा काहीही, बरेच लोक बरेच काय काय उपाय करतात ज्याच्या त्याच्या मनानं, ज्याच्या त्याच्या बुद्धीनं किंवा ज्याच्या त्याच्या हिशोबानं त्यांचे हे काय काय उपाय असतात. बरेच लोक अघोरीसुद्धा उपाय करतात, आपल्याला त्यांच्यामध्ये पडायचं नाही आहे. पण समजा आपल्याला त्यांचा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर आपण ती गोष्ट ओलांडली किंवा चुकून जरी पाय लागला तरी आपल्याला तिथं तीन वेळा पुढं जाऊन थुंकायचं आहे त्या जागेवर आणि ज्याची आहे त्याच्याकडं परत जावं अशी मनातल्या मनात आपण एक दोन तीन वेळा बोलायचं आणि पुढं जायचं, म्हणजे तुम्ही त्या गोष्टीला रिजेक्ट करताय असा अर्थ होतो. तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, अमावस्याला पौर्णिमेला तुम्हाला अगदी मंदिरात सुद्धा अनोळखी कुठल्या व्यक्तीनं काही प्रसाद दिला किंवा अनोळखी व्यक्तीनं काही खायला दिलं तर ते अजिबात खायचं नाही आहे. कारण बऱ्याचशा ज्या काही निगेटिव्ह बाधा असतील किंवा असे काही दोष असतील तर ते मिठाई खाण्यामुळं होतात बघा. पौर्णिमेला आणि अमावस्याला तर कोणीही पांढरी मिठाई तुम्हाला आवर्जून दिली तर अजिबात ती खायची नाही आहे, कारण त्याद्वारे तुमच्यावर तंत्रमंत्र होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही आवर्जून टाळायच्या आहे. मंदिरात सुद्धा ह्या गोष्टी देवाच्या नावाखाली लोक आपल्याला खाऊ घालू शकतात, त्यामुळे अनोळख्या व्यक्तीकडून मंदिरात सुद्धा प्रसाद घेऊ नका आणि जरी घेतला प्रसाद तरी त्याला नमस्कार करून तो कुठंही एखाद्या झाडामध्ये किंवा एखाद्या साईडला कुठंतरी तो टाकून द्यायचा आहे की जेणेकरून त्या गोष्टीचा अपमान पण होणार नाही आणि आपल्या मनात कुठली शंका पण राहायला नको. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या गोष्टी आपण पाळायच्या. negative energy आपल्याला त्रास देते किंवा स्वतःहून येते असं नसतं, आपण काहीतरी चुका करतो आणि त्यामुळे ती negative energy आपल्याकडे येते. त्याच पद्धतीनं लहान मुलं जास्त किरकिर करायला लागले कुठून, मला वाटते ज्यांचं जावळं काढलं नसेल त्या लहान मुलांकडं तर negative energy जास्त आकर्षित होते ज्यांच्या डोक्यावर जावळचे केस असतील. आता जावळाचे केस म्हणजे जन्मलेल्या बाळाचे जे सुरुवातीचे केस असतात, म्हणजे जन्मल्यानंतर कट न केलेले, त्याला जावळाचे केस म्हणतात. तर त्या बाळांना शक्यतो घराबाहेर जास्त काढायचं नाही आहे. भर दुपारी, भर संध्याकाळी ह्या ज्या काही तिथी असतात, अष्टमी, चतुर्थी आणि अमावस्या, पौर्णिमा, बऱ्याच चंद्रग्रहण, सूर्यग्रहण अशा दिवशी तर लहान मुलांना अजिबात घराच्या बाहेर काढायचं नाही आहे, कारण त्यांना नजरबाधा होऊ शकते, काहीतरी negative energy त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकते, त्यामुळं त्यांना अजिबात बाहेर काढायचं नाही. त्याच पद्धतीनं लहान मूल जर का बाहेरून आल्यानंतर खूप किरकिर करत असेल, खूप रडत असेल, झोपत नसेल, व्यवस्थित जेवत नसेल तर सरळ मीठ मावऱ्या उतरवून बाळावरून टाकून द्यायचं आहे. खडेमीठ जे असतं अतिशय पॉवरफुल असतं. आपल्याला माहिती आहे का, अमावस्याला किंवा आपण पौर्णिमेला आपण जी फरशी पुसतो त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये खडेमीठ टाकून फरशी पुसतो, जेणेकरून घरातली निगेटिव्हिटी जाते. तर या खडेमिठामध्ये negative energy खेचून घेण्याची अत्यंत पॉवरफुल शक्ती, त्यामुळं खडेमीठ आणि मोहरीनं जितकी नजर निघते व्यवस्थित तितकी इतर गोष्टीने निघत नाही. बऱ्याच जणांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. काही लोक आग लावून म्हणजे जाळ करून अगदी नजर काढतात, मीठ, मोहरी, मिरची घेतात, कोणी मसूर डाळीनं काढतं, कोणी कशानं काढतं. प्रत्येकाच्या पद्धती या भागाप्रमाणे, विभागाप्रमाणे, त्यांच्या गावांप्रमाणे वेगवेगळ्या असतात. पण मीठ मोहरीनं जर का नजर काढली तर लहान मूल किरकिर करायचं बऱ्याच वेळा थांबतं. आणि आपली कुळदैवता असेल तर तिचा काही अंगारा असेल किंवा त्याचं काही म्हणजे भंडारा असेल तर तो आपण बाळाला लावायचा आहे, जेणेकरून बाळ शांत राहतं. तुम्हाला माहीत आहे का, महादेवाचं भस्म असतं, काही काही ठिकाणी त्याला इबीत म्हणतात बघा, चौकोनी ठोकळा असतो पांढरा खडूसारखा, महादेवाचं भस्म असतं. ते तुम्ही विकत जर का आणून महादेवाच्या मंदिरात पिंडीजवळ ठेवून किंवा एखाद्या महादेवाच्याच देवस्थानावरून जर का घेतलं आणि ते घरामध्ये जर का ठेवलं आणि रोज आपल्या घरातल्या लहान मुलांच्या कपाळावर, पोटावर, हातावर जर का त्यांना असे पट्टे ओढले, तीन बोटं त्याला लावून का तीन पट्टे ओढले महादेवाचे, तर अजिबात त्या मुलांना भीती वाटत नाही, मुलं दचकून रात्रीचे उठत नाहीत. तुम्ही जर का ह्या गोष्टी केल्या नसतील तर करून पहा. आणखीन तुमचे काय अनुभव असतील तर माझ्यावर माझ्यापर्यंत नक्की शेअर करा. मी सांगितलेल्या गोष्टींपैकी आणखीन तुम्हाला त्यातल्या त्यात काही शंका विचारायची असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. ही गोष्ट किंवा ही जो विषय मी तुमच्यासमोर मांडलेला आहे तो अतिशय मोठा आहे. जर का बघायला गेलं तर आपण या याच्यावर अगदी पाच सहा व्हिडिओ बनतील इतका मोठा विषय आहे. पण व्हिडिओ अगदी मोठा होऊ नये म्हणून मी इथंच हा विषय स्टॉप करते. तुमच्या काही शंका असतील तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना स्वामी श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्याही पद्धतीची अंधश्रद्धा फैलवण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाही, तर आपल्या सजगतेसाठी आहे. ज्यांचा विश्वास असेल त्यांनी यातून काहीतरी बोध घ्यावा, ज्यांचा विश्वास नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ अगदी मनोरंजन आहे म्हणून बघून सोडून द्यावा. श्री स्वामी समर्थ.